झोपताना या वस्तू कधीच जवळ ठेवू नये, नाहीतर असलेले सर्व काही बर्बाद होऊन जाईल. मित्रांनो, जर रात्री झोपताना तुम्ही या वस्तू जवळ बाळगत असाल तर सावध व्हा, कारण या वस्तू आपल्या जीवनासाठी खूपच हानिकारक आहेत. चला तर जाणून घेऊयात त्या कोणकोणत्या वस्तू आहेत. आजकालच्या धावपळीच्या युगात आपण दिवसभर सारखे धावत असतो. आपल्याला दिवसभरात क्षणाचीही फुरसत भेटत नाही आणि अशात आपल्याला वाटते की रात्री आपण एकदम आरामात झोपावे, आपल्याला शांत झोप यावी व आपला दिवसभराचा थकवा निघून जावा. परंतु कधीकधी आपल्या काही छोट्या छोट्या चुकांमुळे आपण आपली ही हक्काची आरामाची वेळही बिघडून देतो, ज्यामुळे आपल्याला आपल्या जीवनात कितीतरी प्रकारच्या अडचणींना सामोरे जावं लागते. मित्रांनो, शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीला काही विशेष वस्तू रात्री झोपताना स्वतःहूनच दूर ठेवायला हव्यात. जर या वस्तू आपण रात्री झोपताना दूर ठेवल्या नाहीत तर या आपल्या शारीरिक व मानसिक समस्यांचे कारण बनू शकतात. वास्तुशास्त्रात मुख्यतः 5 वस्तू अशा सांगितलेल्या आहेत ज्यांना रात्री झोपताना आपल्यापासून दूर ठेवण्यातच आपले भले आहे. चला तर पाहूया त्या वस्तू कोणकोणत्या आहेत. त्यातील सर्वात पहिली वस्तू आहे पाण्याने भरलेला ग्लास. आपल्याला रात्री उठून पाणी पिण्याची सवय असते, म्हणून आपण रात्री झोपताना जवळच पाणी भरून ठेवतो. परंतु वास्तुशास्त्रानुसार हे खूप चुकीचे आहे. यामुळे आपल्या कुंडलीत चंद्र नाराज होतो, आपल्याला शांत झोप लागत नाही. यामुळे आपल्या आरोग्यावरही खूप दुष्परिणाम होतो. यामुळे आपले मन अशांत होते व आपल्याला वाईट स्वप्ने पडू लागतात. त्याशिवाय जर रात्री झोपताना आपल्या जवळच पाण्याने भरलेले भांडे असेल तर ते झोपेत आपला हात लागून ते भांडे पडेल की काय असे वाटून आपल्याला शांत झोप लागत नाही. दुसरी वस्तू म्हणजे पर्स, पाकिट किंवा एखादे पुस्तक. जर आपण रात्री पर्स किंवा पाकिट आपल्या उशीजवळ ठेवून झोपलो तर आपले रिकामे खर्च वाढतात, त्याचबरोबरच वायफळ खर्च होत राहतात. तसेच जर पुस्तक आपण उशीजवळ घेऊन झोपलो तर आपले जीवन प्रभावित होते, त्यातील लेखांचा आपल्या जीवनावर वाईट प्रभाव पडतो. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे दागिने. जे दागिने आपल्या शरीराची शोभा वाढवतात तेच दागिने आपल्यासाठी हानिकारकही सिद्ध होऊ शकतात. काही व्यक्तींना आपले दागिने रात्री काढून उशीजवळ किंवा उशाखाली ठेवण्याची सवय असते, परंतु जर आपल्यालाही अशी सवय असेल तर सोने व चांदीच्या वस्तू रात्री आपल्यापासून दूरच ठेवा. शास्त्रानुसार रात्री जर आपण दागिने जवळ ठेवून झोपलो तर आपल्याला यश मिळत नाही आणि जे यश मिळणार आहेत त्याचेही मार्ग बंद होतात. पुढील वस्तू आहे ती म्हणजे लोखंडी वस्तू. लोखंडापासून बनलेली कोणतीही वस्तू कधीही जवळ ठेवून झोपू नये. आपल्या कोणत्याही चाव्या किंवा इतर काही वस्तू रात्री उशीखाली ठेवून झोपण्याची सवय असते. या वस्तू लोखंडी असतात, त्यांचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो व आपल्याला वाईट किंवा सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. मित्रांनो, आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.